नमस्कार मित्रांनो, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस तारीख आहे. जुलै महिना सुरू झालेला आहे मित्रांनो. तर आपल्याला या महिन्यामध्ये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत कोणत्या दिवशी कोणती पाककृती बनवायची आहे याचे नियोजन मी घेऊन आलेलो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला कोणते नियोजन वापरायचे व कोणत्या जी आरनुसार कोणते नियोजन वापरणे योग्य आहे ही माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ काटू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला समजेल की हे नियोजन तुम्ही वापरू शकता की नाही. ओके मित्रांनो, तर सर्वप्रथम मित्रांनो मी तुम्हाला काही जी आरचे संदर्भ सांगतो मित्रांनो. तर बघा, हा जी आर आहे मित्रांनो. हा जी आर कधी आला होता मित्रांनो? अकरा जून दोन हजार चोवीसला. या जी आरनुसार मित्रांनो एकूण आपल्याला पंधरा पाककृत्या बनवायच्या होत्या. कोणत्या पाककृत्या? मुख्य पाककृती स्प्राऊट आणि तांदळाची खीर. ओके, तर याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी पुन्हा एक जी आर गव्हर्नमेंटने इश्यू केला. तो जी आर आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा. या जी आरनुसार मित्रांनो बघा, आपल्याला फक्त बारा पाककृत्या दिलेल्या आहेत आणि यामधून स्प्राऊट आणि तांदळाची खीर ह्या दोन पाककृत्या कमी केलेल्या आहेत. आणि या बारा पाककृत्यापैकी सुद्धा अंडा पुलाव, गोड खिचडी, नाचणी सत्व ह्या ह्या ज्या दोन पाककृत्या आहेत अकरा आणि बारा क्रमांकाच्या, ह्या ऑप ऑप्शनलमध्ये दिलेल्या आहेत, म्हणजे ह्या कंपल्सरी नाहीत. या जी आरनुसार मित्रांनो राज्य शासनाने फक्त जिल्हा परिषदांना पाककृत्या सुचवलेल्या आहेत, पण कोणत्या दिवशी कोणती पाककृती शिजवायची याचा निर्णय संबंधित प्रत्येक जिल्हा परिषदला स्वतः घ्यायचा आहे. याचं पाचव्या मुद्द्यामध्ये स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. बघा, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केली आहे. त्या अनुषंगाने आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करावयाची या संबंधित या याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. ओके मित्रांनो, यानुसार जवळपास प्रत्येक जिल्हा परिषदेने स्वतंत्र पत्र असे इश्यू केलेले आहे. बघा, मी तुम्हाला जळगाव जिल्हा परिषदेचे पत्र दाखवतो. बघा मित्रांनो, चोवीस जून दोन हजार पंचवीसचे पत्र आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव. हे बघा, इथे तांदूळ, किराणा माल, धान्यादी माल या सर्वांचे इथे प्रमाण दिलेले आहे. एक ते पाच वर्ग आणि सहा ते आठ वर्गासाठी असे प्रत्येक जिल्हा परिषदेचे प्रमाण वेगवेगळे असते मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या माननीय सी ओ साहेबांना हा अधिकार असतो. इथे बघा पाककृती दिलेली आहेत, प्रत्येक दिवशी दोन दोन पाककृती आहेत. या दोन पाककृती कशा आहेत मित्रांनो तुम्हाला मी सांगतो.
हे बघा, त्याच दिवशी दोन पत्र इश्यू केले होते जळगाव जिल्हा परिषदेने. ह्या पाककृती मित्रांनो बघा, महिन्याचा पहिला, तिसरा व पाचवा सोमवार, समजा कोणता वार असो, सोमवार ते शनिवार, आणि महिन्याचा दुसरा व चौथा वार, अशा प्रकारचे नियोजन आहे मित्रांनो. असे नियोजन प्रत्येक जिल्हा परिषदेने इश्यू केलेले आहे मित्रांनो. जवळपास या नियोजनानुसार मी जुलै दोन हजार पंचवीसचे दैनंदिन पाककृती नियोजन बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हे नियोजन मित्रांनो आपण सर्वजण बिनधास्त वापरू शकता. बघा मित्रांनो, पी एम पोषण शक्ती निर्माण योजना, मध्यान्ह भोजन योजना, माहे जुलै दोन हजार पंचवीस दैनंदिन पाककृती नियोजन. बघा मित्रांनो, एक सात दोन हजार पंचवीस, एकतीस सात दोन हजार पंचवीस अशा प्रकारे मित्रांनो नियोजन बनवलेले आहे. हे नियोजन जळ फक्त जळगाव जिल्ह्यातीलच नाही तर प्रत्येक जिल्ह्यातील मुख्याध्यापक वापरू शकता मित्रांनो. जवळपास मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषदेला एकच काम करायचं आहे की बारा पाककृत्या ह्या पूर्ण महिन्यात डिवायडेशन करून प्रत्येक वारी कोणती पाककृती करायची याचे नियोजन करायचे आहे. जवळपास नियोजन सेमच असणार आहे मित्रांनो. दोन पाककृत्या ऑप्शनल आहे, ते खाली दिलेले आहे. मी टिपमधून अंडी प्राप्त झाल्यास अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना वाटाणा व्हेज पुलाव ऐवजी अंडा पुलाव द्यावा आणि लोकसहभागातून साखर अब्लिक गूळ प्राप्त झाल्यास मूगडाळ खिचडीऐवजी मूगडाळ गोड खिचडी द्यावी. ओके मित्रांनो, इथे जे प्रमाण आहे मित्रांनो, प्रति विद्यार्थी एक अंडा आहे अंडा पुलावमध्ये आणि गोड खिचडीसाठी प्रति विद्यार्थी सहा ग्रॅम साखर किंवा सहा ग्रॅम गूळ असं प्रमाण वापरायचं आहे आपल्याला. तर हे नियोजन तुम्हाला मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. या नियोजनाच्या पी डी एफची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जे पत्र आहेत राज्य शासनाचे जी आर असो किंवा जिल्हा परिषदेचे पत्र असो यांच्यासुद्धा लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो मी नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक महिन्याची तुम्हाला अशा प्रकारचे नियोजन हवे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.